मी विष्णू. 27 ऑक्टोबर 2025ला कैकाडी समाजाचे जे उप जाती आहेत, पामलोर, गाव कैकाडी आणि कोंचीकुर्वी, या सगळ्या समाजाच्या वतीनं आम्ही 2 सप्टेंबरला, आपल्याला माहीत आहे, 2 सप्टेंबर 2025ला महाराष्ट्र शासनाने एक हैदराबाद गॅजेटचा आधार घेऊन एका मोठ्या समूहाला म्हणजे जमातीला मराठा कुणबी म्हणून त्यांनी रिझर्वेशन जाहीर केलं. त्याच हैदराबाद गॅजेटमध्ये कैकाडी समाज म्हणजे आजच्या तेलंगणामध्ये आणि आजच्या आंध्रामध्ये आम्ही येरकुला, कुरवा, बजंती, कुरवा या जमाती ऑल इंडिया लेवलला एकच आहेत. त्या जमाती ह्या ST आरक्षणा म्हणजे शेड्यूल ट्राईबच्या आरक्षणाचा लाभ घेतात. फक्त आणि फक्त महाराष्ट्र, देशभरामध्ये महाराष्ट्र आणि गुजरात या दोनच राज्यामध्ये we are not a part of SC ST. All India लेवलला आम्ही SC STचे पार्ट आहेत. 2000 सप्टेंबर 2025चा जो GR आहे त्या GRची संपूर्णपणे जर अंमलबजावणी झाली तर महाराष्ट्रातील कैकाडी समाजाला STचं आरक्षण ॲटोमॅटिकली मिळेल. याचं कारण 123व्या घटना दुरुस्त्यान्वये संसदेने प्रत्येक राज्याला SC STच्या यादी कमी जास्त करण्याचा अधिकार दिलेला आहे. म्हणून मायबाप सरकारला आमची विनंती आहे, गरीब समाज आहे, आम्ही 82 वर्ष तारेच्या कुंपणात होतो, आम्हाला कोणी ढुंकून बघितलं नाही. म्हणून आम्हाला विनंती करायची आहे, तुम्ही STच्या रिझर्वेशन द्या, नाही दिलं तर पुढचं आमचं पाऊल आदिवासी पुणे विभागाच्या कार्यालयावर धडक मोर्चा आहे. तिथून नाही झालं तर मुंबईमध्ये अमरण उपोषण आहे, अमरण उपोषण आहे. धन्यवाद.